नमस्कार, मी ज्योती आपले ज्योती पटेकर किचनमध्ये अगदी मनापासून स्वागत करीत आहे. आज आपण गुलकंद लस्सी कशी करायची ते पाहणार आहोत. ह्या उन्हाळ्यात अगदी छान अशी थंडगार आणि अगदी मधुर अशी गुलकंद लस्सी आज आपण करणार आहोत, ते सुद्धा घरातल्या साहित्यांपासून. तर लस्सी करण्यासाठी आपल्याला अगोदर इथे मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये मी इथे दोन कप भरून घरीच लावलेलं दही घेतलेलं आहे. अगदी छान घट्ट आहे आणि जास्त आंबटसुद्धा नाही आहे. आता त्याचबरोबर मी इथे अर्धा कप साखर घेतलेली आहे आणि तेवढंच मी इथे गुलकंद घेतलेला आहे. आता गुलकंदाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. मी इथे तीन मोठे चमचे गुलकंद घेतलेला आहे. आता त्याबरोबर मी इथे दोन मोठे चमचे रोज सिरप घेतलेला आहे. ऑप्शनल आहे, नसेल तुमच्याकडे नाही घातलं तरीसुद्धा चालू शकतं, किंवा मार्केटमध्ये मिळणारं रूह अफजा सरबत असतं, अगदी ते घातलं तरीसुद्धा ही लस्सी छान लागते. मी रोज सिरप इथे घरातच बनवलेला आहे, तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, तो व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहून घेऊ शकता. आता इथे एक चमचा वेलची पावडर घातलेली आहे आणि मिक्सरमध्ये जेव्हा आपण दही फिरवतो तेव्हा इथे मी बर्फाचे तुकडे घातलेले आहेत. आता बर्फाचे तुकडे घातल्यामुळे लस्सी अगदी छान अशी थंडगारसुद्धा होते आणि जर आपण बर्फाचे तुकडे वरून घातले तर लस्सी अगदी पातळ होऊन जाते. आता ही मस्त अशी थंडगार लस्सी आपण ग्लासांमध्ये सर्व करून घ्यायची आहे. वरून मी इथे काजू, बदाम आणि पिस्त्याचे कापांनी गुलाबाच्या पाकळीने इथे सजवलेली आहे. तर इथे आपली मस्त अशी गुलकंद लस्सी तयार झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा अशी ही लस्सी एकदा नक्की करून पहा आणि कमेंटमध्ये मला कशी झाली आहे ते नक्की कळवा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंटमध्ये कळवा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर ज्योती पटेकर किचनला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.